हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Dean. डीनचा मराठीत अर्थ विद्यापीठातील शाखेचा प्रमुख, महत्त्वाचा अधिकारी, अधिष्ठाता किंवा चर्चमधील उच्च अधिकारी होत आहे. डीनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The dean cautioned him against being late. दुसरा वाक्य आहे, The dean left this matter to me. तिसरा वाक्य आहे, She is the new dean of the faculty of social sciences. चौथा वाक्य आहे, I have tremendous respect for dean. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.